भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात तीन सामन्यांची वन डे मालिका नुकतीच पार पडली आणि त्यातलाच कालचा दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियममध्ये खेळलेला तिसरा महिला ओडीआय सामना आणि हा सामना ऑस्ट्रेलियाच्या संघाने विजयाने संपवला. ऑस्ट्रेलिया संघाने या तिसऱ्या सामन्यात तब्बल चारशे बारा धावांचं टार्गेट भारतासमोर ठेवलं होतं, जे खूप मोठं आणि दबावपूर्ण आव्हान होतं. आणि इतके रन्स भारताने इतिहासात पहिल्यांदाच दिले आहेत, त्यामुळे गोलंदाजही कुठेतरी कमी पडले हे या सामन्यातून दिसून आलं. या व्हिडिओतून आपण भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील तिन्ही सामन्यांची माहिती घेणार आहे आणि खास म्हणजे या तिसऱ्या सामन्यात तर अनेक रेकॉर्ड्सही बनले आहेत, तेही आपण पाहणार आहोत. पहिल्या सामन्याविषयी सांगायचं झालं तर त्या सामन्यात भारताने चांगली फलंदाजी केली होती. वाटत होतं भारतीय संघ जिंकेल, पण तिथे भारताच्या हाती निराशाच आली. ऑस्ट्रेलियाने फक्त दोन विकेट्स गमावून हा सामना आपल्या नावावर केला. त्या सामन्यात आपल्या अनेक खेळाडूंनी चांगली कामगिरी करूनही त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण याचा बदला भारतीय संघाने दुसऱ्या सामन्यात घेतला, कारण पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारताला फक्त हरवलं नव्हतं तर डॉमिनेट केलं होतं. त्याचाच बदला आता भारताला घ्यायचा होता. सामना सुरू झाला आणि भारताने पहिली बॅटिंग घेऊन दोनशे ब्याण्णव रन्स बोर्डवर लावले. त्यात अनेक भारतीय खेळाडूंनी चांगली कामगिरी केली, पण जिने सगळ्यांचं लक्ष आपल्याकडं वेधून घेतलं ती होती स्मृती मंधना. हिने त्या सामन्यात एक्क्याण्णव बॉल्समध्ये एकशे सतरा धावांची खेळी केली. तसेच भारताच्या गोलंदाजांनी सुद्धा या सामन्यात चांगली गोलंदाजी केली आणि भारताने या सामन्यात मागच्या पराभवाचा बदला घेतलाच. ऑस्ट्रेलियाला एकशे दोन रन्सनी हरवलं. या सिरीजमध्ये भारताने एक एक अशी बरोबरी केली होती. आता वेळ होती तिसरा सामना जिंकून सिरीज आपल्या नावावर करायची. वीस सप्टेंबरला हा सामना होणार होता. मैदान होतं दिल्लीचं अरुण जेटली स्टेडियम. सुरुवातीला ऑस्ट्रेलिया संघाने फलंदाजी केली आणि अशी फलंदाजी केली की भारताला बॅकफूटवरच पाठवलं. सुरुवातीपासूनच जॉर्जिया वॉल आणि ऑस्ट्रेलियाची कर्णधार एलिसा हेली या दोन्ही ओपनर्सने जोरदार सुरुवात करून दिली. मग काय, नंतर एलिसा पेरीनेही चांगली खेळी केली, पण जी खेळाडू भारताच्या गोलंदाजांसाठी डोकेदुखी राहिली होती ती होती बेथ मुनी. हिने तर भारतीय गोलंदाजांना चांगलंच धुतलं. मुनीने तिच्या वनडेच्या कारकिर्दीतील सगळ्यात जास्त धावांची खेळी केली. तिने फक्त पंच्याहत्तर बॉल्समध्ये तब्बल एकशे अडोतीस धावांची शतकी खेळी केली.
या रन्स करताना मुनीने तेवीस चौकार आणि एक सिक्स मारला. त्यामुळे ऑस्ट्रेलियाला मोठा स्कोअर उभा करता आला. ऑस्ट्रेलियाच्या संघाने त्यांच्या वन डे इतिहासातील सगळ्यात जास्त धावा केल्या. त्यांनी भारताला चारशे बारा रन्स मारले. इतक्या रन्स झाल्या तेव्हाच अनेक चाहत्यांनी तर भारत जिंकण्याच्या आशाच सोडून दिल्या होत्या. भारतीय संघासाठी या रन्स खूप होत्या. एका प्रकारचं मोठं आव्हानच होतं. भारतानेही सुरुवातीपासूनच या मोठ्या टार्गेटचा पाठलाग सुरू करण्याचा प्रयत्न केला. स्मृती मंधनाने एकशे पंचवीस धावांची एक जबरदस्त खेळी केली. ती जोपर्यंत मैदानात होती आणि ज्या प्रकारे ती ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांवर भारी पडत होती तो वेगळाच लेवल होता. तिने फक्त पन्नास बॉल्समध्ये शतक केलं आणि हे तिच्या कारकिर्दीतील सगळ्यात फास्ट शतक होतं. या सामन्यात तिने वन डेतील तेरावे शतक पूर्ण केले. याआधी कोणत्याही भारतीय महिला खेळाडूने अशी कामगिरी केली नव्हती. इतके शतक करणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. पण नंतर आणखी काही रन्स करून ती आऊट झाली आणि अनेक चाहत्यांची मनेही तुटली. पण गेम इथंच संपला नव्हता. पुढे कर्णधार हरमनप्रीत कौरनेही अर्धशतक केलं, पण तिचीही झुंज कमी पडली. शेवटी आणखी एका महिला खेळाडूने जिंकण्याची आशा जागी केली होती, ती म्हणजे दीप्ती शर्मा. ही सुद्धा ऑस्ट्रेलियाविरुद्ध जबरदस्त खेळली, पण शेवटी तिचीही विकेट पडली आणि भारतीय संघाच्या आशांचीही विकेट पडली. पण भारताने जी जिंकण्याची जिद्द ठेवली होती आणि ज्या प्रकारे भारतीय महिला खेळल्या ते खरंच पाहण्यासारखं होतं. शेवटी भारताचा फक्त त्रेचाळीस धावांनी पराभव झाला आणि ऑस्ट्रेलियाने ही सिरीज आपल्या नावावर केली. या तिन्ही सामन्यात काय चुका झाल्या याविषयी थोडक्यात सांगते आता. पहिल्या सामन्यापासूनच एक मोठी कमी भारतीय गोलंदाजांमध्ये दिसून आली, कारण पहिल्या सामन्यातही भारतीय गोलंदाजांना म्हणावी तशी कामगिरी करता आली नव्हती, ज्यामुळे तो सामना भारताच्या हातातून गेला. दुसऱ्या सामन्यात गोलंदाजी ठीक केली, पण ज्या सामन्याने सगळ्यात जास्त टीका झाली तो सामना होता तिसरा, कारण या सामन्यात भारतीय गोलंदाजांना चांगलंच धुतलं. नकोसा असलेला रेकॉर्डही त्यांच्या नावावर झाला, चारशे बारा रन्स, जे कधीही भारतीय महिलांनी दिल्या नव्हत्या. आणखी एक कमी पाहायला मिळाली ती होती फिल्डिंगमधली. बऱ्याचदा मिसफिल्डिंग झाल्यामुळे ऑस्ट्रेलियाला सहज धावा मिळाल्या. आता या सगळ्या चुकांचा काय परिणाम होईल हेही सांगते. पुढे काही दिवसांवरच महिला विश्वचषक होणार आहे आणि तोही आपल्याच देशात. त्यामुळे अशा छोट्या छोट्या चुका भारतीय संघाला महागात पडू शकतात. पण भारतीय संघ नक्कीच या चुकांकडे लक्ष देईल आणि पुढे होणाऱ्या सामन्यात उत्तम प्रदर्शन करेल आणि चाहत्यांना आशा आहे की आपला संघ महिला विश्वचषकही जिंकेल.
तुम्हाला या सामन्यांविषयी काय वाटलं आणि भारतीय संघ होणारा विश्वचषक जिंकेल का हेही कमेंट करून सांगा. आणि अशाच क्रीडा अपडेटसाठी ए जी सी स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा.